Audio Jungle.
तुम्ही आज बघत असशीला, आज भावाभावामध्ये काय परिस्थिती आहे. भावाभावामध्ये भांडणं लागतायत, भावकीमध्ये भांडणं आहेत, घराघरात भांडणं आहेत, मुलगा वडिलांचं ऐकायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या सुद्धा गावामध्ये भांडणं लावायचं आणि माझं घर, आमचं कुटुंब फोडण्याचा प्रयत्न आणि आपलं सगळं गाव गावामध्ये दोन तुकडे करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, मात्र तो मी निश्चितपणाने यशस्वी होऊन देणार नाही, कुठल्याही परिस्थितीत यशस्वी होऊन देणार नाही. गावामध्ये कूटनीती करण्यात आली, अडचणी निर्माण करण्यात आल्या आणि एक मोठं धर्म संकट गावापुढे उभा राहिलेलं आपण सगळेजण पाहतोय. आज गावामध्ये काय अवस्था आहे, चौकामध्ये माणसं थांबेनात, एकमेकांशी बोलेनात, घराच्या बाहेर पडेनात. जो गजबजलेला चौक असतो तो आज कुठेतरी मोकळा पडायला लागलेला आपण सगळेजण पाहतोय आणि हेच त्यांना साध्य करायचं होतं. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज गावामध्ये प्रचंड अडचणी आहेत, कोण कोणाला संपर्क करेना. मी अनेकांना सकाळी आज फोन केले, मी त्यांना विचारलं संध्याकाळी येताय ना, त्यांनी सांगितलं प्रचंड मोठं धर्म संकट तुम्ही गावासमोर उभं केलेलं आहे. आज मी जाहीररित्या सांगतो की मी या ठिकाणी थांबायचा निर्णय घेतलेला आहे. या गावासाठी, या गावाला अडचण निर्माण होऊ नये, गावागावामध्ये भावकी भावकीमध्ये भांडणं निर्माण होऊ नयेत म्हणून, या गावाला अडचण निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी मी आज थांबायचा निर्णय घेतलेला आहे.